नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर चला आज आपण बनवणार आहोत खमंग आणि चविष्ट असं मेथी बेसन किंवा मेथी पिठलं. यासाठी अगदी कमी साहित्य लागणार आहे. ते इथे मी बारीक चिरलेली मेथी घेतलेली आहे, पातीच्या कांद्यामधला कांदा, पात आणि लसण आणि मिरच्या या प्रकारे मी इथे वाटून घेतलेले आहे. हळद, तिखट, हिंग, बेसन एक वाटी, टमाटर बारीक चिरलेलं, मीठ चवीनुसार, मोहरी आणि जिरं. तर चला आपण बेसनाला फोडणी देऊ. इथे मी एका कढईमध्ये दीड चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये तेल गरम झालं की मोहरी घालून घेऊ, जिरं घालून घेऊ आणि हिंग घालून घेऊ. आणि इथे मी पातीच्या कांद्यामधला कांदा घालून घेतलेला आहे. हिवाळ्यामध्ये स्पेशल राहते, छान वाटते फोडणीला वगैरे, तर नक्की घाला तुम्ही पातीचा कांदा, साधा कांदा घातला तरीही चालेल. आता यामध्ये मी इथे मिरची आणि लसणाचं असं दरदरीत वाटण टाकून घेते आहे. छान आपण याला फ्राय करून घेऊ. बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. आता मी यामध्ये टमाटर घालून घेते आहे. बारीक चिरून घेतलेला आहे मी टमाटर आणि चवीनुसार मीठ. व्यवस्थित आपल्याला इथे हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि टमाटर छान असे तेलामध्ये सॉफ्ट करून घ्यायचे आहे. बघू शकता बऱ्याचपैकी आपले टमाटर छान इथे सॉफ्ट झालेले आहे. आता यामध्ये मी थोडी हळद आणि तिखट घालून घेते आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घेते. यामध्ये आता आपल्याला पातीच्या कांद्यामधली पात घालायची आहे कांद्याची आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे मी ते मेथीही घालून घेतलेली आहे आणि सर्व आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये या सर्व गोष्टी खायला खूप छान वाटतात. हिरवी हिरवी मेथी, मेथीची भाजी म्हणा, मेथीचं पिठलं म्हणा किंवा आपण याचं सॅलेड पण खाऊ शकतो. बघा छान अशी मेथी इथे आपली मुरल्या गेलेली आहे, तेल पण सोडलेलं आहे सर्व भाजीने. आता मी यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला पाण्याला अशी उकळी आणायची आहे. आता इथे मी साईडला बघा बेसन या प्रकारे भिजून घेत आहे. त्याच प्रकारे आपल्याला बेसन बनवण्यासाठी बेसन बेसन भिजून घ्यायचं आहे आणि ते पण मी या उकळीच्या पाण्यामध्ये सोडून घेतलेलं आहे. व्यवस्थित आता इथे आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. बघा असं फिरवून फिरवून आपल्याला छान पिठलं तयार करून घ्यायचं आहे.
मस्तपैकी आपल्या पिठल्याला रंगही छान आलेला आहे. आता आपण याला पाच ते सात मिनिटं छान झाकून ठेवू. पाच ते सात मिनिटांनंतर बघू शकता व्यवस्थित आपलं पिठलं इथे शिजून तयार आहे. तर मी आता यामध्ये कोथिंबीर घालून घेते. मस्तपैकी जास्त मी इथे कोथिंबीर घातलेली आहे. सर्व करण्यासाठी आपलं गरमागरम पिठलं तयार आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघण्यासाठी तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.